मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. या नवीन मालिकांमध्ये काही जुने चेहरे तर काही नवीन चेहऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. अशातच कलर्स मराठीवर सुद्धा दोन नवीन मालिका दाखल झाल्या आहेत. यामध्ये गायत्री दातार, पायल जाधव आणि अक्षय केळकर यांची प्रमुख भूमिका असलेली अबीर गुलाल या मालिकेचा समावेश आहे. तर यासोबतच रश्मी अनपट आणि अशोक ढगे यांची प्रमुख भूमिका असलेली अंतरपाट या दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर अबीर गुलाल ही मालिका 27 मेपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली असून अंतरपाट ही नवी कोरी मालिका येत्या 10 जूनपासून कलर्स मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर अंतरपाट ही नवी मालिका 10 जूनपासून संध्याकाळी 7:30 वाजता प्रसारित होत असल्याकारणाने सध्याचा कलर्स मराठीचा स्लॉट बघितला तर या जागेवरती बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही लोकप्रिय मालिका प्रसारित होत आहे. तर मंडळी, बाळूमामाच्या नावाचं चांगभलं ही मालिका बंद होणार नसून येत्या 10 जूनपासून ही मालिका संध्याकाळी 6:30 वाजता प्रसारित होणार आहे. तर बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिका आहे. आता या मालिकेच्या वेळेत बदल केल्यामुळे या मालिकेच्या TRPत बदल होईल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या मालिकेच्या बदललेल्या वेळेविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे, यासोबतच अंतरपाट या नव्या मालिकेविषयी काय सांगायचं असेल हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.